आज आपण पाहतोय की चैत्यभूमीवरती लोटणारा लाखोचा भीमसागर आणि त्यासाठी या ठिकाणी यंत्रणा ज्या पद्धतीने काम करते ही खरी तर एक समाजसेवाच आहे. कारण या समाजसेवेसाठी महापालिका असो का या पोलीस यंत्रणा असो या ठिकाणी सतर्क आहे. त्याचबरोबर येणाऱ्या ज्या भाविकांना, ज्या पद्धतीने भीमसैनिकांना कुठल्याही वेदनेपासून त्रास होऊ नये यासाठी ॲक्युप्रेशरची देखील या ठिकाणी टीम या ठिकाणी दाखल झाली आहे. आपण कुठून आलात आणि एक्झॅक्टली आपलं काय काम असतं?
नमस्कार, जय भीम मानाचा. मी किलर विद्या वाघमारे, मी नवी मुंबई ऐरोलीवरून आहे. सेक्टर नवी मुंबईला माझं क्लिनिक आहे. इथे 2 दिवस म्हणजे 5 आणि 6 तारखेला पूर्ण वेळ मी सेवा देते. जे आपले भीम अनुयायी आहेत, जे लांबून एक 12 तासाचा 13 तासाचा प्रवास करून येतात, थकून येतात, त्याच्यानंतर ते 10-10 तास लाईनमध्ये उभे राहतात, ते थकून येतात तर त्यांचे पाय दुखतात, कोणाचे मान दुखते, कोणाचा हात दुखते, तर आपण त्यांना त्या वेदनेतून थोडंसं मोकळी करतो.
अगदी म्हणजे वेदनारहित करण्यासाठी या ठिकाणी ह्या डॉक्टरांनी
त्याच्यासाठी आपण ॲक्युपंक्चरची ट्रीटमेंट देतोय. आपल्याकडे मशीन्स आहेत, त्यांनी मसाज वगैरे करतोय, तर छान वाटतंय. एक आपणही काहीतरी समाजाशी करतोय.
म्हणजे समाजसेवा हीच खरी ईश्वर सेवा असं वाटतं. तुम्ही कुठून आलात? अच्छा,
पेशंट पण आहे, कारण विक्रोळी कन्नमवार नगर शाखा.
अच्छा, बरं, काय म्हणताय सांगा.
आपल्याकडे हे जे येतात आहे तर आपण त्यांना 100% नाही तर त्यांना आपण 90% तरी आपण आराम देऊन पाठवतो. आणि अजून 2 दिवस यांना फिरायचं आहे तर यांना आराम मिळावा. हे आता आपले समता सैनिक दलाचे सैनिक आहेत, तेही इकडून तिकडे फिरतात आहे, त्यांचे पाय दुखतात आहे, पण मसाज वगैरे घेऊन जातात, ट्रीटमेंट आपल्याकडे करतात. आणि हे आहे ते माझ्याकडून 2 दिवस सेवा आहे, निशुल्क आहे.
हे निशुल्क?
आतापर्यंत कालपासून किती किती पेशंट झालेले आहेत आपले? 200 पर्यंत पेशंट झालेले
म्हणजे जवळपास 200 पेशंटवरती या ठिकाणी उपचार करण्यात आल्याचं ॲक्युप्रेशरच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात येत आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.